मित्रांनो, नेपियर चाऱ्याची निर्मिती म्हणजे जे काही संकरित वाहनं चाऱ्याची निर्माण झाली त्याचा उद्देश होता की दुग्ध व्यवसायामध्ये ज्या जनावरांना चारा, हिरवा चारा जो गरजेचा आहे त्याची पूर्तता व्हावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्यावरती संशोधन झालं. आता आपण करतोय शेळीपालन, म्हणजे शेळीपालनाच्या दुनियेमध्ये आता शंभर, पाचशे, हजार एवढ्या क्वांटिटीच्या शेळ्यांचे फार्म झालेत. मग त्या शेळ्यांची भूक भागवण्यासाठी किंवा बंदिस्त फार्मवरती म्हणून हे नेपियर शेळ्या पाल शेळीपालनात आपण वापरायलो. मग अशा वेळेला शेळ्यांसाठी कोणता पाला लागणार आहे, चारा लागणार आहे? शेळ्यांसाठी चारा लागतो ज्याला पाला जास्त आहे आणि जो शेळ्यांच्या आवडीचा आहे. मग असे महाराष्ट्रातले जेवढे काही वेगवेगळे विद्यापीठ आहेत, संशोधक आहेत, शास्त्रज्ञ आहेत, वेगवेगळे फार्मर आहेत, त्यांनी वेगवेगळ्या चाऱ्यावरती काम केलं. त्यातला एक सरस्वती नेपियर, ज्याला फाईव्ह इन वन कॉम्बो म्हणतात, कॉम्बो चारा किंवा पाच चाऱ्यांच्या मिश्रणातून बनवलेला चारा. मग हा आहे पालेदार, म्हणजे याला पाला जास्त आहे. बरं, खालच्या बुडापासून पाहिलं तर फुटवे जास्त आहेत, म्हणून एका बुंध्यापासून आपल्याला तीन ते पाच शेळ्यांना म्हणजे चार पाच शेळ्यांना पुरल एवढा चारा एका टायमाची वैरण मिळू शकते, असा हा चारा. मग याच्या याच्यात वैशिष्ट्य, याचे गुणधर्म किंवा वैशिष्ट्य काय आपल्याला जे महत्वाचे आहेत, पाला भरपूर आहे, कांडी लहान आहे आणि परत परत कापणीला येतो. एकदा लागवड केल्याच्या नंतर तुमची जमीन चांगली असेल, तुम्ही खतं चांगले दिले असाल, तुमच्याकडे पाण्याचं प्रमाण चांगलं असेल किंवा तुम्ही सरी पद्धतीनं पाणी चांगलं देताय, तर हा चारा तुमच्या शेळ्यांना खूप चांगल्या प्रकारे परत परत कापणीला येतो आणि मुबलक प्रमाणात येतो. म्हणून हा सरस्वती नेपियर बघा, चार पाच प्रकारच्या चाऱ्यापासून संशोधन करून बनवलेला असल्यामुळं गुणवत्ता आहे, पोषक आहे आणि महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये किंवा कुठल्याही वातावरणामध्ये सहजरित्या चांगला येईल असा. थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी आहे, आरामात येतो. उन्हाळ्यामध्ये पाणीच राहत नाही, मग तशाला तसंच त्याचं बूड राहू द्या, पाऊस पडल्याच्या नंतर ऑटोमॅटिक फुटवे फुटतात, परत येतो. म्हणजे सगळ्या वातावरणामध्ये सूट होईल असा चारा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे माझा अभ्यास आहे जो की शेळ्या याला आवडीनं खातात, शेळ्या ह्या चाऱ्याला पसंत करतात आणि शेळ्यांची गुणवत्ता सुधारते ह्या चाऱ्यापासून. म्हणून हा सरस्वती नेपियर तुमच्या शेळीपालनाच्या प्रत्येक लेवलवरती चांगला ठरतो. जेवढे काही शेळीपालनात नेपियरचे चारे वापरतो आपण त्यातला हा महत्त्वपूर्ण चारा आहे. आता लागवडीची पद्धत नेहमीप्रमाणे सरी पाडायची आणि चार बाय दोन वरती किंवा चार बाय दीड वरती याची लागवड करू शकता. कारण एका ठिकाणी लागवड केल्याच्या नंतर आता इथं तुम्ही जरी बघितलं, इथली कापलेला आहे चारा. आता असे फुटवे आहेत, छोटे छोटाले फुटवे, हे कमीत कमी शंभर फुटवे आहेत ह्या ह्या बुंध्यावरती. इथं असे कमीत कमी शंभरच्या आसपास फुटवे आहेत आणि हा प्लॉट साडेतीन वर्षाचा आहे आणि इथं तरीही अशा स्वरूपाचा सरस्वती नेपियर आहे. आता हा थोडा जास्त वाढलाय, शेळीपालनामध्ये थोडा तुम्ही कमी वाढलेल्या अवस्थेत जरी कापून टाकला तरी चालेल.
आता इथलं कसं आहे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला बियाणं पुरवायचे म्हणून निधी गोट फार्मच्या ह्या प्लॉटवरती इथं थोडं बेण्यासाठी थोडासा जाड होऊ द्यावा लागते कांडी, म्हणून तो ठेवलेला आहे. तुम्हाला जर जनावरांना कापून टाकायचा आहे तर तुम्ही थोडा कमी उंचीवर असताना जरी कापून टाकला तरी पुरेशा प्रमाणामध्ये तुम्हाला कामी येतो. सरस्वती नेपियरचा हा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकण्याचा माझा उद्देश एक आहे की शंभर दोनशे पाचशे शेळ्यांचा ज्यावेळेस तुम्ही फार्म करता तर तुमच्याकडच्या जनावराला मुबलक प्रमाणामध्ये पोटभर हिरवा चारा मिळाला पाहिजे. मग त्यासाठी पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असले पाहिजे. मग ट्रेनिंगमध्ये चालणारा अमेरिकन फाईव्ह जी असो, स्मार्ट असो, रेडा असो, बाजरा क्रॉस असो, हापरेड असो, तुम्ही कोणताही चारा वापरा, पण तुमच्या शेळ्यांना याची चव, याचा स्मेल, शेळ्यांची चव म्हणजे याचा वास वेगळा वेगळा असावा आणि गुणधर्म वेगळे वेगळे असावे, कारण अठरा पगड वनस्पतीचा पाला खाणारं जनावर आहे म्हणून हा तुमच्याकडे असावा. बाकी सरस्वती नेपियरच्या संदर्भात तुमच्या जर काही अडचणी असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला हा चारा ऑर्डर करायचा असेल तर नंबर खाली दिलेला आहे निधी गोट फार्म, तुम्ही फोन करू शकता, कॉल करू शकता किंवा कमेंट करून मला विचारू शकता. काही जरी शंका असतील तर मी तुम्हाला माहिती देईल. धन्यवाद.